आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळींब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
बाराशे रुपये, बाराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे अकरा, एकवीस एकतीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, सोळाशे, सोळाशे अकरा, एकवीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे दहा, वीस तीस चाळीस, एकोणीसशे पन्नास रुपये, एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास रुपये अमोल. बोला. नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, हजार रुपये, एक हजार रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकराशे अकरा, एकवीस एकतीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, बाराशे, बाराशे अकरा, एकवीस एकतीस एकतीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, तेराशे, तेराशे अकरा, एकवीस एकतीस एकतीस एकावन्न, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के. एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सहाशे, सहाशे दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, सातशे, सातशे अकरा, एकवीस एकतीस एकवीस एकावन्न, आठशे रुपये, आठशे दहा, वीस तीस चाळीस, आठशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा, नऊशे वीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये एस के. शंभर रुपये, दोनशे रुपये, एकावन्न एकसष्ट एकाहत्तर, तीनशे, तीनशे दहा, वीस तीस चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे साठ, सत्तर पंच्याहत्तर, चारशे, चारशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, पाचशे, सतराशे, सतराशे एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये गणेश. एक हजार, अकराशे, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये ए बी.
सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के. बोला गोटे. चारशे पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये, एकावन्न, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये ए बी. दोनशे तीनशे रुपये, एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे, पाचशेला एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सहाशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, सातशे रुपये, सातशे रुपये ए बी.